नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मी येथे. हे महालक्ष्मी स्टेशन. हे महालक्ष्मी स्टेशन आहे आणि इथेच बाजूलाच हा धोबी घाट आहे. हा बघा, मुंबईमध्ये सगळ्यात मोठा असा हा धोबी घाट, फार मोठा धोबी घाट आहे. ह्या कॉर्नरपासून तर त्या कॉर्नरपर्यंत खूप मोठा आहे धोबी घाट हा. हे बघा, हॉस्पिटलचे कपडे असतात सगळे. हे लॉन्ड्रीमध्ये आपण देतो ते जीन्स वगैरे, ते सगळे इथे धुतल्या जातात. हे बघा, इथे धुतात कपडे. हे बघा, इथे कपडे धुतात. छोटे छोटे हौद असतात पाण्याचे. हे हौदमध्ये कपडे धुवून इथेच दोऱ्यांवर वाळत टाकतात.
स्टेशनच्या पलीकडे महालक्ष्मी रेस कोर्स
हे बघा, असा हा धोबी घाट स्टेशन. स्टेशनच्या बाजूलाच आहे महालक्ष्मी स्टेशन. चला तर मैत्रिणींनो, धन्यवाद. हा बघा, इथून तिथून हा धोबी घाट दिसतोय आपल्याला.
चला तर मैत्रिणी, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.